कर्नाटक सीमावर्ती भागात राहणारा मराठी माणूस पोलिसांच्या अत्याचारानंतर घाबरलाय. त्याला आधाराची गरज आहे, गरज आहे ती खंबीर पाठिंब्याची. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपले नेते त्यांच्या घरात बसून तुम लढो हम तुम्हारे साथ है अशी भूमिका घेतायत. या नेत्यांना आमचा सवाल आहे की असं किती दिवस चालणार?
हे आहेत अजित पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री. यांनी स्वतःचं टोपण नाव टग्या ठेवलंय, कारण ते राज्यात टगेगिरी करत फिरत असतात. अजित पवार सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. आपल्या दौऱ्यादरम्यान ते मराठी भाषिकांवर सुरू असलेल्या अन्यायाबद्दल खेद व्यक्त करतायत. हे आहेत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे. यांना एखादी गोष्ट पटली नाही की ते आंदोलन करतात. त्यांच्या आंदोलनाला हिंसक वळण प्राप्त होतं आणि असं बोललं जातं की त्यांच्या आंदोलनापुढे राज्य सरकार झुकतं. राज ठाकरे यांनी येळ्ळूरमध्ये झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी कृष्णकुंज इथे पत्रकार परिषद बोलवली आणि या घटनेचा निषेध केला. हे आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. हे मी मर्द आहे असं सगळ्यांना सांगतात. सीमा प्रश्नी यांच्या वडिलांनी म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जबरदस्त आंदोलन केलं. ते स्वतः तुरुंगातही गेले. येळ्ळूरमध्ये झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सामनाची मदत घेतली. हे आहेत पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. यांना येळ्ळूर वासियांवर झालेल्या अन्यायाबद्दल फार वाईट वाटलं. त्यांनी कराडमध्ये बसून या घटनेवर प्रतिक्रिया दिली. हे सगळेजण आपापल्या घरात बसून किंवा स्वतःला सुरक्षित वाटेल अशा जागी बसून मराठी भाषिकांवर झालेल्या अन्यायाबद्दल बोलत होते. शूरवीर असल्याच्या थाटात आम्ही कसे मराठी माणसांच्या पाठीशी उभे आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. घरात बसून तर कोणी आणि काहीही बोलू शकतं. तुम्हाला खरोखर जर या मराठी माणसांबद्दल काही वाटत असेल तर या उतरा सीमावर्ती भागात. आमचं तुम्हाला जाहीर आवाहन आहे, बघता काय, सामील व्हा या मराठी भाषिकांसाठीच्या लढ्यात. ब्युरो रिपोर्ट, मी मराठी न्यूज, मुंबई.
वळूया पुढच्या बातमीकडे. दहा जुलैला पुण्यात फरासखाना पोलीस स्टेशनजवळ.